कर्नाटकची राजधानी बंगळुरूमध्ये हृदयाला कंप फोडणारी घटना घडली आहे. कृष्णाप्पा असं या त्रेचाळीस वर्षीय व्यक्तीचं नाव आहे. त्याची पत्नी शारदा ही चाळीस वर्षाची आहे. कृष्णाप्पा आणि शारदाच्या लग्नाला सतरा वर्ष झाली होती. त्यांना दोन मुलं आहेत, एक पंधरा वर्षाचा तर दुसरी मुलगी बारा वर्षाची आहे. पण दोघांमध्ये नंतर जमेना. रो कृष्णप्पा रोज तिच्यावर संशय घ्यायचा, त्यामुळे त्यांच्यात वाद होत होते. रोज घरात भांडण होऊ लागली, त्यामुळे शारदानं वैतागून वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. गेल्या चार वर्षापासून ती वेगळं राहत होती. कृष्णासोबत मुलगा राहत होता तर शारदा मुलीसोबत राहत होती. नवऱ्यापासून वेगळी राहत असल्यापासून ती कामाला जायची. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री आठ वाजता ही घटना घडली. शारदा कामावरून घराकडे जात होती. कृष्णप्पा रस्त्याच्या कडेला आधीपासूनच दबा धरून बसला होता. त्यानं बाजारातून दोन नवीन चाकू आणले होते. तो फक्त शारदा येण्याची वाट पाहत होता. शारदा रस्त्यावरून येत असतानाच धावत पळत तो तिच्या जवळ गेला. तिच्याशी काही बोलण्याआधीच आणि ती सावध होण्याच्या आतच त्यानं तिच्यावर चाकून सपासप वार करण्यास सुरुवात केली. त्यानं थेट तिच्या मानेवरच असंख्य वार केले, यामुळे रक्ताच्या चिरकांड्या उडाल्या. शारदाची किंकाळी फुटली, रक्त वाहत होता आणि अचानक ती खाली पडली. रस्त्यावर तडफडत असलेला शारदाचा देह काही क्षणातच शांत झाला. या हल्ल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी येऊन कृष्णप्पाला अटक केली आहे.